शिवसेना कधीच दिल्लीसमोर झुकली नव्हती, पण आज पहिल्यांदाच एकनाथ शिंदेंनी दिल्लीची गुलामी स्वीकारून शिवसेनेचं नाक कापलं. हा कसला धर्मवीर अनाथांचा नाथ आज खुर्चीपासून अनाथ झाला. आज समजलं, Modi शहांना टक्कर फक्त uddhav thackeray च देऊ शकतात, दुसऱ्या कोणाची हिंमत नाही. शिंदेंकडे काहीच पर्याय नव्हता. ते बंड करू शकत नाही, ते गुवाहाटीला पळून जाऊ शकत नाही, ते युती तोडू शकत नाही. कारण शिंदे जर एकटे स्वबळावर लढले तर त्यांना आज जे बारा टक्के मतं भेटली त्याच्या अर्धी पण मतं भेटणार नाही. आज त्यांच्याकडे भाजपची मतं आहे, निवडणूक आयोग आहे, ईव्हीएम आहे, म्हणून छप्पन उमेदवार निवडून आले. शिंदे हे अमित शहांना टक्कर देऊ शकत नाही, ते घाबरतात.
गंमत बघा, भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडला म्हणजे Modi आणि शहांना आपण वाकवू शकणार नाही, आपण त्यांच्यावर दबाव टाकू शकणार नाही, हे शिंदेना माहिती होतं. शिंदेकडे काही उपाय नाही आहे. ते बंड करू शकत नाहीत, ते बाहेर पडू शकत नाहीत, ते भाजपबरोबरची युती तोडू शकत नाहीत. याचं कारण ही युती आजपर्यंत त्यांच्या फायद्याची राहिली आहे. त्यांना मुख्यमंत्रीपद अडीच वर्ष का होईना मिळालेलं आहे. यापुढेही भाजपबरोबर राहिलं तरच त्यांना फायदा होणार आहे. शिंदे जर एकटे लढले तर आज त्यांना जी दहा टक्के बारा टक्के मतं मिळाली आहे त्याच्या अर्धी जरी मतं मिळतील की नाही ही शंका आहे, हे लक्षात घ्या. कारण आज त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाची मतं आहेत मोठ्या प्रमाणावर, त्यांना पडलेली आहेत त्यांच्या उमेदवारांना, म्हणून छप्पन्न उमेदवार निवडून आलेले आहे. एकट्याच्या बळावर शिंदेचे तीस उमेदवार निवडून येतील की नाही ही सुद्धा शंका आहे आणि हे शिंदेना बरोबर माहिती आहे. त्यामुळे शिंदे भाजपवर दबाव आणू शकत नाहीत, भाजपला अमित शहाना विशेषतः दुखवू शकत नाहीत. अमित शहाना ते घाबरतात. किती म्हणाले माझे अमित शहांचे चांगले संबंध आहेत, तरी अमित शहांपुढे ते दबून वागतात, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तरी सुद्धा का केलं शिंदेनी दोन दिवस नाराजीचं नाटक? नाटक म्हणा किंवा ते खरोखरच नाराज होते, कारण त्याची अपेक्षा असेल की भाजपने आपल्याला पुन्हा संधी द्यावी. एक लक्षात घ्यायला पाहिजे की भारतीय जनता पक्ष हा असा पक्ष आहे की जो भावनेच्या पलीकडे राजकारण करत असतो. म्हणजे लोकांना आपल्या बाजूला वळवायला ते धार्मिक भावना वापरतात, पण व्या प्रॅक्टिकल पॉलिटिक्समध्ये, व्यावहारिक राजकारणामध्ये ते भावना बाजूला ठेवून सगळ्या खेळ्या खेळतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे शिंदेंचा जोपर्यंत उपयोग आहे तोपर्यंत करायचा, नंतर त्यांना बाजूला काढायचं, हे अगदी स्वच्छ आहे. बघा, काल संध्याकाळी शिंदे अचानक लोकांच्या सर संपर्कातून दूर झाले. ते कुणाच्याही संपर्कात नव्हते, कुणाचे फोन उचलत नव्हते असं सांगितलं जातंय. ते वर्षा बंगल्यावरून निघाले. खरं तर वर्षा बंगला त्यांना सोडायची किंवा तिथून निघायची काही गरज नव्हती, पण ते वर्षा बंगल्यावरून निघाले आणि ते थेट ठाण्याला आपल्या घरी जाऊन बसले काल दुपारपासून. म्हणजे आज दुपारी त्याला चोवीस तास झाले.
पण ह्या पलीकडे जी बातमी आली ती ही की श्रीकांत शिंदे, शिंदे यांचा मुलगा खासदार, याला उपमुख्यमंत्री पद द्या असा आग्रह शिंदे धरतायत अशी बातमी प्रसिद्ध झाली. आता ही बातमी माझ्या मते पेरलेली बातमी असणार. एक तर शिंदे यांना बदनाम करण्यासाठी पेरलेली असणार भाजपच्या गोटातून. याचं कारण आपल्या अननुभवी मुलाला उपमुख्यमंत्री करा अशी मागणी शिंदे अशा वेळेला करतील असं मला स्वतःला वाटत नाही. ती जर त्यांनी केली असेल किंवा तसा प्रयत्न त्यांच्याकडून झाला असेल किंवा अशी कल्पना त्यांच्या मनात असेल तर याचा अर्थ ते अमित शहा आणि मोदींना नीट ओळखत नाही असा होतो. श्रीकांत शिंदेना उपमुख्यमंत्री पद देणं हे देवेंद्र फडणवीसांनाच नव्हे तर अजित पवारांनाही मान्य होणार नाही, लक्षात घ्या. तेव्हा हे नवं संकट ते का ओढवून घेतील हा खरा प्रश्न आहे. तर शिंदे केंद्रामध्ये मंत्रीपद स्वीकारतील का हा खरा प्रश्न आहे. शिंदे यांच्या तेही सोयीचं नाही हे लक्षात घ्या. कारण शिंदे जर केंद्रात गेले तर केंद्रातला माणूस दूर जातो, महाराष्ट्राच्या राजकारणावरची त्यांची पकड ढिली होईल हे लक्षात घ्या. ते ज्या माणसाला इथे नेमणार आहेत उपमुख्यमंत्री किंवा मंत्री, तो त्यांना अर्थातच रिपोर्ट करणार आहे रोजच्या रोज, पण तरीसुद्धा त्या जागी स्वतः असणं आणि दुसऱ्या माणसाने रिपोर्ट करणं यामध्ये फरक आहे. त्यामुळे महाराष्ट्र सोडून शिंदे केंद्रात जातील असं मला वाटत नाही. त्यामुळे त्यांना महसूल असेल, अर्बन डेव्हलपमेंट असेल, नागरी नगर विकास अशी खाती इतर त्यांना त्यातून त्याला निवड करावी लागेल आणि आपलं समाधान मानावं लागेल हे लक्षात घ्या. ते मुख्यमंत्री नाहीत त्यामुळे त्यांचे अधिकार कमी झालेले आहेत. ते उपमुख्यमंत्री आहेत पण उपमुख्यमंत्री पद नावाचं घटनात्मक पद नाही, ती एक सोय आहे, सोय आहे लक्षात घ्या. त्या उपमुख्यमंत्र्याला काहीही ॲडिशनल अधिकार नाहीत हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. ते शोभेचं पद आहे, इतर मंत्र्यांपेक्षा तुम्ही जरा वरचे आहात, वेगळे आहात असं दाखवण्यासाठी त्या पलीकडे त्या उपमुख्यमंत्री पदाचा काहीही कायदेशीर उपयोग नाही. अमित शहानी एक गोष्ट खूप स्किलफुली केली. त्यांनी शिंदेना फोन केला नाही, शिंदेना डायरेक्ट दम दिला नाही, शिंदेंवर डोळे वटारले नाही, शिंदेना बोटा भेटायला बोलवलं नाही. अमित शहानी शिंदेना दोनच निरोप दिले असावेत असं बोललं जातंय. एक तर शिंदेंची फाईल अमित शहा आणि भाजपकडे तयार आहे. शिंदे जेव्हा शिवसेनेतून फुटले तेव्हा ईडीची नजर त्यांच्यावर होती, त्यांच्या सचिवावर नजर होती. हा सचिव अनेक दिवस गायब झाला होता. हे प्रकरण पुन्हा उकरून काढलं जाईल असा इशारा शिंदेना दिलेला असू शकतो.
दुसरी प्रकरणं आहेत इथल्या अडीच वर्षातली. अनेक आरोप शिंदेंवर झालेले आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप त्यामध्ये आहेत, आपल्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टर्सना कॉन्ट्रॅक्ट दिल्याचे आरोप आहेत. या सगळ्या फायली बाहेर काढल्या जातील असाही निरोप शिंदेपर्यंत पोहोचवण्याचं काम अमित शहांच्या प्रतिनिधींनी केलं असावं. नंबर दोन, नंबर दुस दुसरा मुद्दा हा की तुमचा पक्ष छप्पन्न आहे, पण यातले दहा आहेत आमदार हे आमचेच आहेत, म्हणजे ते भाजपमधून शिंदे गटात घेतले गेलेत आणि त्यांना तिकीटं दिले घेतलेत, म्हणजे उसने आहेत, याची जाणीव अमित शहानी शिंदेना दिली असावी. जसं तुम्ही शिवसेना पक्ष फोडलात तसा तुमचा पक्षसुद्धा आम्ही फोडू शकतो हेही त्यांना सांगितलं असावं, याचं भान त्यांना दिलं असावं. आणि मला असं वाटतं या दोन तीन गोष्टींच्या भीतीमुळे शिंदे यांनी अमित शहा आणि नरेंद्र Modi जो काही निर्णय घेतील तो आपल्याला मान्य आहे अशी घोषणा केली. भाजपच्या हायकमांडने खुंटा हलवून बळकट केला. शिंदे आपल्या शब्दाबाहेर नाहीत हे अमित शहांना माहिती होतं, कारण शिंदेंचे अनेक कमकुवत दुवे हे अमित शहांच्या हातात आहेत आणि ते त्यांना कधीही वाकू शकतात, जसे अजित पवारांचे आहेत. महाविकास आघाडी आता पूर्वीसारखी एकत्र नाही आहे, त्यांच्यामध्ये मतभेद सुरू झालेले आहेत. महाविकास आघाडीतले अनेक घटक आपण स्वतंत्रपणे लढवूया निवडणुका असं म्हणतायत. भाजप, शिंदे आणि अजित पवार हे संबंध सुद्धा फारसे चांगले नाही आहेत, हे शिंदेंच्या नाराजी नाट्याने सिद्ध केलेलं आहे. आज शिंदेंचे शिवसैनिक भाजपला ज्या काही शिव्या घालत होते किंवा सोशल मीडियावर ते भाजपला जे काही आक्षेपार्ह भाषेमध्ये बोलतायत यावरून त्यांचे संबंध विजयानंतर सुद्धा धड राहिलेले नाहीत हे दिसून येतं.
बीजेपीला जे हवं होतं ते मिळवून देण्यात एकनाथ शिंदे यशस्वी झाले. शिंदेसाहेब आता धर्मवीर तीन बनवायला घ्यायचा का? माघार घेतली नाही तर ईडी काय करेल सांगता येणार नाही. भीती आहे जेलमध्ये जाण्याची. अमित देशमुखांसारखी हिंमत लागते.